सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला ब्लाऊजवरून मेजर घेऊन दाखवा, कसं मेजर घ्यायचं ते. कारण अंगावरचं मेजर ते तर बऱ्याच ताईंनी व्हिडिओ बघितले, त्यांना समजलंय. आणि ब्लाऊजवरून मेजरचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण काही ज्या नवीन ताई जॉईन झाल्या आता त्यांना माहित नाही कसं मेजर घ्यायचं. तर आज मी तुम्हाला मेजर घेऊन दाखवणार आहे ब्लाऊजवरून. तर पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी हाय पाठवा पटापट आणि लाईक पण करा पटापट, कारण लाईक कोणीच करत नाही, व्हिडिओ बघतात. मी तुमच्यासाठी एवढी मेहनत घेते कारण मला वेळ नाहीये. माझ्याकडे बघू शकता तुम्ही, काम भरपूर आहे, तरी पण मी तुमच्या सगळ्यांचा एक नाही का, सगळ्यांच्या कमेंट येतात की बाबा ताई आम्हाला ऑनलाईन शिकवा, ऑनलाईन शिकवा. तर मला ऑनलाईन शिकवण्यासाठी किंवा क्लास घेण्यासाठी वेळ नाहीये आणि ऑनलाईन क्लास घेतल्यानंतर पैसे पण लागणार आहेत. तर तुम्हाला इथं मी फ्रीमध्ये शिकवते, तर त्याचा फायदा घेता आला पाहिजे तुम्हाला. त्याच्यासाठी किती ताई लाईव्ह येतात किती नाही, कोण कोण जॉईन होतंय तर कसं कळणार मला. तर त्याच्यासाठी तुम्ही एक एक लाईक पाठवा आणि जॉईन व्हा. रोज कंटिन्यू मी 4 वाजता सोमवार ते शनिवार लाईव्ह येणार आहे. तुमच्या ज्या आजूबाजूच्या मैत्रिणी असतील त्यांना शिकायची इच्छा असेल तर त्यांना पण शेअर सांगा, मेसेज वगैरे करा, कारण त्यांना पण शिकता येईल. आणि आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का ते पण सांगा, कारण काही काही ताईंच्या कमेंट होत्या की ताई आवाज व्यवस्थित येत नाही लाईव्ह मध्ये. तर आवाज येतोय का व्यवस्थित ते पण सांगा. रामकृष्ण हरिताई.
तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे. तुझे मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे. ताई, तुझा भाऊ आला आहे.
ताई thank you, धन्यवाद. ताई तुझा भाऊ आला आहे.
तिचा आवाज येतो ना.
हा, नितीनचा आवाज येतो. तर नितीन आहे तो माझा मुलगा आहे. जर तुम्ही नवीन जॉईन झाला असताल तर व्हिडिओमध्ये जो मुलगा दिसतो तुम्हाला तर तो माझा मुलगा आहे. आणि ताई एक नंबर आवाज आहे, धन्यवाद.
चल कर सुरुवात.
जॉईन होऊ दे ना, सगळ्याला शिकायला भेटलं पाहिजे.
येतील, तू चालू केलं ना शिकायला, येतील सगळे हळूहळू.
हा, हाय ताई, कविता ताई हाय. हाय ताई, कविता ताई हाय. ताई मी मुंबईचा आहे का?
मुंबईचा आहे. हा, जेंट्स आहे.
अभिजित, हा
मुंबईचा आहे.
हा.
अभिजित, हा अभिजित दादा.
अभिजित सातपुते, तेव्हा आपला अभिषेक.
हा अभिषेक सातपुते, हा म्हणजे तो पण जॉईन झालाय.
मावशी भारी आहे. हम्म.
गोपाळ, त्याला मी गोपाळ म्हणते. तर धन्यवाद.
इशिका पाटील, नमस्कार ताई.
तर काही कमेंट आहेत ते नितीन वाचतो, तर तो पण बोलतोय, मी पण बोलते.
मनीषा ताई हाय,
ताई, ही माझ्या मिस्टरांची ID आहे, परंतु मी वापरते. माझे नाव आराध्या कटारे, नाशिक. ओके.
धन्यवाद ताई. कारण मी कशासाठी सांगते की काय ज्या वेळेस आपल्या युट्यूब चॅनलवरती काही ताई कमेंट करतात आणि मी नंबर पण दिलेला आहे, तर असं नको व्हायला जे ताई पॅटर्न मागवतात ना, तर काय होतं त्या फक्त हाय टाकतात आणि ताई मला पॅटर्न पाहिजे असं बोलतात. थोडीशी माहिती सांगते, तर समजत नाही की जेंट्स आहे का लेडीज आहे, कोण आहे, की सोशल मीडिया आहे. त्याच्यामुळं मी सांगते की मला कॉल करा पहिल्यांदा, जेव्हा फर्स्ट टाइम तुम्हाला पॅटर्न पाहिजेत किंवा तुम्हाला माझ्याशी जॉईंट व्हायचं किंवा क्लासचं काही विचारायचं किंवा पॅटर्नचं विचारायचं, तर अगोदर समजत नाही. तर व्हॉट्सअपला जेव्हा तुम्ही मेसेज टाकतात तेव्हा तुमचं नाव पूर्ण टाकत जा, अशी नम्र विनंती आहे तुम्हाला. कारण समजत नाही जेंट्स आहे का लेडीज आहे, कळत नाही. कारण काही ताईंची मिस्टरांची नावाने आयडी असते आणि मग गैरसमज होतो, असं नको व्हायला त्याच्यासाठी. तर चला आता मी ना सुरुवात करते ब्लाऊजवरून मेजर कसं घ्यायचं. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे, तर हा ह्या ताईंचा ब्लाऊज आहे, तर यांनी मेजरसाठी आणलेला आहे. तर आपला क्लास आता पूर्ण झालेला आहे, पण म्हणजे क्लास संपलाय आणि नंतर क्लास संपल्यानंतर सॉरी थोडं अडखळले. तर क्लास संपल्यानंतर ताईंना मी सांगते की थोडंसं बसा, कारण तुम्हाला पण त्या गोष्टीचा फायदा घेता आला पाहिजे. नाहीतर मी क्लासमध्ये म्हणजे क्लास संपल्यानंतर बोलले असते की आता तुम्ही जा, मला लाईव्ह जायचंय, पण त्यांना पण काहीतरी डबल शिकायला मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी माझी एवढी धडपड असते. आणि हा ब्लाऊज आहे तो त्यांच्या मेजरचा आहे. तर याच्यावरून मी मेजर कसं घ्यायचं, तो कोणत्या ब्लाऊजचं मेजर आहे तुम्ही जसं मी दाखवणार आहे तसंच मेजर घ्यायचंय, याच्यामध्ये काही मिस्टेक करायची नाही. तर म्हणजे कटोरी असू द्या, फोर टक्स असू द्या किंवा वन टक्स असू द्या. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे, तर याचा पुढचा भाग आहे. तर या पुढच्या भागाला ज्यावेळेस आपण लूप पट्टी करतो, म्हणजे ही आहे काच बटन पट्टी, याला काच येतात किंवा याला हुक येतात, आणि ही पट्टी आहे याला बटन येतात किंवा लूक येतात, म्हणजे ते ह्या साईडने असू द्या किंवा ह्या साईडने असू द्या. जी लूक पट्टी असते, दिसते तुला व्यवस्थित? तर हे बघा, ही जी लूक पट्टी आहे, खाली ठेवते म्हणजे दिसल व्यवस्थित. ही लूक पट्टी आहे, तर ह्या लूक पट्टीच्या 2 नंबरच्या लुकापासून मेजर घ्यायचे, म्हणजे परफेक्ट ब्लाऊज आपलं येतं, मिस्टेक काय होत नाही. आता याला उलट करून घेते मी.
माप घेताना उलटच करायचं का?
हा, माप घेताना उलट करायचं. आणि हे बघा, याला लूक केलेले, लूक किंवा इथं बटन असते, तर 2 नंबरचं लूक पकडायचं. हे बघा, हे 2 नंबरचं लूक किंवा बटन, आणि इथून आपल्याला मेजर टेप लावायचं. म्हणजे काय होतं, असं बऱ्याच जणी असं लावतात सरळ, आणि मग ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसत नाही, मग इकडं मुंड्यामध्ये टाईट होतं आणि खालच्या बाजूला फुगा येतो. तर हे कशामुळे होतं ते पण सांगते. आणि कधी कधी म्हणतात ना की ब्लाऊज मेजरवरून शिवलंय पण तरी बसत नाही, टाईट झालंय, आतून जागा नाही राहिली, असं पण असतं. तर हे बघा, असं घ्यायचंय 2 नंबरचं हे लूक.
आता हे 2 नंबरचं लुक आहे, तर ही लुक पट्टी पकडायची का नाही हा पण प्रश्न पडला असेल, तर ही लुक पट्टी आहे ती पकडायची. आणि स्टार्टिंग पासून तर मुंड्यामधली आतली शिलाई जी फिटिंग केलेली आहे, परफेक्ट फिटिंग आहे, इथपर्यंत मेजर टेप असं पकडायचं आणि मेजर घ्यायचं आणि ताणून घ्यायचं ब्लाऊज, जेवढं शक्य असेल तेवढं ताणायचं. आणि हे बघा 11.25 घडी येते याची, आणि जर थोडंसं मीडियम असं सोडलं तर 11ची घडी येते. तर तुम्ही 11ची जरी घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण 2 इंच मिळवतो शिलाईमध्ये अंगावरचं मेजर घेतल्यानंतर. आणि ब्लाऊज मेजरला घेतो त्यावेळेस तुम्ही इथं 1च इंच मिळवायचंय. किंवा एखाद्याला जास्त जागा नको असेल, त्यांचे मेजर आहे ते बदलतच नाही, कायम वर्षानुवर्ष तेवढंच राहतं, तर त्यांनी अर्धा इंच मिळवलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण आपल्याला जर ब्लाऊज घरामध्ये ठेवायचंय किंवा आपल्या अचानक तब्येत कमी जास्त होते तर आतमध्ये जास्त जागा राहिली पाहिजे. तर ब्लाऊज मेजरला असल्यानंतर असं हे बघा 11ची घडी आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी असं ठेवायचंय. आणि हे घडी ती लिहून घ्यायची. आता जसं तुम्ही एका ह्याच्यावर लिहून घ्या, जसं दाखवते मी तसं. हे झालं, ही झाली छातीची घडी, म्हणजे हा एक भाग झाला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, पूर्ण उंची मोजायची. आता ब्लाऊज परत सुईचा करायचा आणि पूर्ण उंची मोजायची.
छाती किती झाली म्हणजे टोटल?
हा, आता 11ची घडी, 11 परफेक्ट 11ची घडी आली शिवून स्टिचिंग करून.
42.
हा
छाती 42.
हा, तर मग हे असं
छाती 42 लिहा. 42 नाही माझी.
नाही, ते एक मेजर लिहिण्यासाठी.
ओके.
हा, तर हे बघा आता ही पूर्ण उंची आहे, पूर्ण उंची अशी घ्यायची. हे बघा पूर्ण उंची 13 आहे. आता हे पण विचारायचं कस्टमरला की तुम्हाला हे ब्लाऊज उंचीला कमी पडतंय का?
उंची पाहिजे. उंची.
थांबा, तर तुम्ही बोलू नका, त्यानंतर लिहिलं तर चालणार, आता व्हिडिओ आहे ना, इकडे बघा. तर पूर्ण उंची आहे ब्लाऊजची, तर पूर्ण उंची पकडताना हे बघा, हे शोल्डर आपण आहे आपला गळा, इथं पायपिंग केलेली आहे, तर ही साईड पकडायची, इथून मेजर पकडायचं. काही जणी असं मधून धरतात आणि मग उंची ती कमी पडते. हे बघा किती पण खेचलं तरी पण मग 2.75 उंची भरते. आणि इथं गळ्याजवळ पकडायचं, म्हणजे जी पायपिंग केलेली तिथून पकडायचं आणि जो आपला पाठीमागचा टक्स असतो आपण घेतलेला त्या टक्सवर धरायचं आणि ब्लाऊज असं खेचून घ्यायचंय. तर हे बघा पूर्ण उंची आली 13. तर कस्टमरला विचारायचं की तुम्हाला उंची कमी पडते का, हा पहिला जुना ब्लाऊज आहे मग परफेक्ट बसतो का, हे विचारायचं अगोदर. त्या जर म्हणल्या की नाही थोडी उंची कमी पडते, तर मग त्यांना सांगायचं की मी वाढून घेते, मग अर्धा इंच उंची वाढून घ्यायची, 13.5 आहे, याच्यामध्ये 1 इंच तुमचं शिलाई मार्जिन. मग तसं लिहून ठेवायचं, तुम्ही नवीन शिकताय तुम्हाला त्यातलं काही माहिती नाही, तरी असं मेजर घ्यायचं. नंतर आपल्याला गळ्याची उंची मोजायची. हे बघा गळ्या असा ठेवून घ्यायचा आहे, सुईचं करायचं ब्लाऊज.
असा गळा ठेवून घ्यायचा. आता गळा मोजताना पण असंच करायचं, जे शोल्डर आहे तिथून धरायचं आपल्याला पायपिंग पासून आणि असं सरळच ठेवायचा टेप, असा क्रॉस वगैरे अजिबात मोजायचा नाही, गळा मोठा होणार. सरळ ठेवायचं आणि ही लाइनिंग बघायची. आता हा गळा येतो 9चा आला, तर याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आपल्याला, तिथं लिहून ठेवायचं गळ्याची उंची 9, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा, कारण इथं शोल्डरमध्ये अर्धा इंच आपलं जातं शिवून आणि इथं थोडंसं शिलाईमध्ये जातं पाव इंच, त्याच्यामुळं मग परत पायपिंग करून तेवढं पाव इंच आपलं परत कव्हर होतं. पायपिंग नाही केली, पलटी मारली ब्लाऊजला तर थोडंसं पाव इंच गळा खाली येतो. तर असं गळ्याची उंची मोजून घेतली. आता हे लक्षात आलं. नंतर आपल्याला काय करायचंय, बाहीची उंची मोजायची. आता ही बाही आहे ती अशी ठेवायची, याचा मध्य आला पाहिजे, perfect मध्य. एखादी बाई आता नवीन एखाद्या शिकले असतील त्यांनी ब्लाऊज शिवलेला असेल तर हे थोडंफार मिस्टेक पण असू शकतं, पण आपण आपल्या हिशोबाने व्यवस्थित घ्यायचंय बाहीची उंची. तर हे शोल्डर आहे, इथून मोजायचं. जर शोल्डर मोठं असलं त्यांना विचारायचं शोल्डर तुम्हाला शिवून एवढंच पाहिजे का अजून एक्स्ट्रा म्हणजे रुंद पाहिजे का याच्यापेक्षा कमी करायचंय, ते पण विचारायचं. आणि बाहीची उंची मोजायची. तर बाहीची उंची आता इथे 5.25 आली. मग त्यांना विचारायचं तुम्हाला बाहीची उंची बरोबर आहे का किंवा तुम्हाला थोडी वाढवायची का. जर एखाद्या कस्टमरने सांगितलं वाढवायची, मग 5.75 6 त्यांच्या आवडीनुसार ठेवायची. एखाद्या लांब पाहिजे असेल तर मग वाढून घ्यायची तेवढी, एखाद्या 9 सांगितली, 8 सांगितली, अशी बाहीची उंची मोजायची. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर मोजायचं. आता दंडघेर, ब्लाऊजचा दंडघेर लिहून ठेवायचं. हे बघा, असं उलट ब्लाऊज करायचंय, हा दंडघेर आहे. आता दोन्ही पण ब्लाऊजचे दंडघेर आहेत, म्हणजे दोन्ही दंडघेर आहेत ते उलटे करून घ्यायचे, कारण एक दंडघेर मोठा असतो, एक छोटा असतो. एखाद्याचे दोन्ही पण सेम असतात. आता हे बघा, याच्यातच बघा फरक आहे, थोडासा पाव इंचाचा, आणि एखाद्याचा अर्धा इंचाचा पण फरक असतो, आणि एखाद्याचे सेम पण दंडघेर असतात दोन्ही. तर आधी मोजून घ्यायचं, उजवा डावा लिहून ठेवायचं वहीवरती, आणि असं ह्या बरोबर मध्यापासून इकडे लावायचं. शिलाई जोपर्यंत, म्हणजे ही शिलाई आहे इथपर्यंत. एखाद्याने सांगितलं माझं ब्लाऊज टाईट होते, तर मग आपल्याला अर्धा इंच थोडंसं लुजिंग ठेवायचं फिटिंग करताना, पण तसं लिहून ठेवायचं. आता बघा हे किती आहे, 6.5. मग 6.5 लिहून ठेवायचं वहीमध्ये दंडघेर, आणि ते पण लिहून ठेवायचं की हे ब्लाऊजवरचं मेजर आहे, अंगावरचं मेजर असेल तेव्हा आपण पूर्ण दंडघेर मोजतो, आणि हा आपला अर्धा आला, हे असं लिहून ठेवायचं. मग हा पण दंडघेर मोजून घ्यायचा, हा किती येतो ते, तिकडचा 6.5 आला असला तर इकडचा 6.25 येईल किंवा 6.75 येईल, तसं लिहून ठेवायचं, उजवा डावा लिहून ठेवायचं. त्याच्यानंतर आता हे लक्षात आलं असेल तुमच्या, पुढचा गळा. आता पुढचा गळा कोणत्या साईडने मोजायचा, तर ज्या साईडला लूपपट्टी असते त्या बाजूने गळा कधीच मोजायचा नाही. त्याने काय होतं, गळा मोठा होतो आणि मग शोल्डर उतरतं. जरी त्यांचं शोल्डर उतरत नसलं पहिल्या ब्लाऊजचं, पण तुमच्याकडनं तुम्ही आता काय केलं की ही जी लूपपट्टी आहे ह्या बाजूने जर गळ्याची उंची घेतली तर ती एक्स्ट्रा भरणार आणि मग तुमचं शोल्डर आहे ते उतरणार, एकाच बाजूला उतरणार, एका बाजूला परफेक्ट बसणार ब्लाऊज. त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, कधी पण कोणता ब्लाऊज असू द्या, वन टक्स असू द्या, फोर टक्स असू द्या, कोणतं पण असू द्या, ज्या बाजूला हुक लावलेत किंवा ज्या बाजूला लूक लावलेत त्या बाजूचं ही बाजू अशी सरळ ठेवून घ्यायची, याला ताणायचं वगैरे अजिबात नाही. आणि शोल्डर पासून गळ्याची उंची मोजायची. हे बघा, आता ही लाइनिंग सरळ आली तर गळा कितीचा आहे? 6चा. आणि अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचे, 6 अधिक अर्धा इंच म्हणजे काय, आपलं शोल्डरमध्ये अर्धा इंच जातं त्याच्यासाठी. हे बघा, परत दाखवते, हे सरळ आलं 6. एखाद्याला विचारायचं म्हणजे एखाद्या कस्टमरला वाढून पाहिजे असतो गळा, हा छोटा झालेला असतो, मग विचारायचं की तुमचा पुढचा गळा हा बरोबर आहे का, तुम्हाला परफेक्ट बसतो का? त्या जर म्हटला नाही थोडासा मला खाली पाहिजे, मग तुम्ही 6.5 घ्या, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवा म्हणजे 7 होईल, मग शिवून तो परत तुमचा 6.5 होईल. तर असं गळ्याची उंची घ्यायची पुढच्या. ते झालं. आता कटोरी ब्लाऊज आहे एखाद्याचं आणि तुमच्या लक्षात येत नाही आता की मी कटोरी किती लावू, कशी लावू कटोरी, मला कसं समजणार की कटोरी त्यांना परफेक्ट बसली पाहिजे, कारण तुमचं ब्लाऊज आहे मेजरला दिले आणि तुम्ही नवीन शिकताय, मग तुम्हाला लक्षात येणार नाही आता मी किती साईजची कटोरी, म्हणजे जरी papercutting केली तुम्ही तरी पण मग कटोरीचा आकार किती ठेवू, तिला किती वाढवू, जरी तुम्ही वाढवली हे बघून पण ती मोठी होऊ शकते, छोटी होऊ शकते. तर हे बघा, मेन काय आहे, ही जी शिवलेली कटोरी आहे ही मोजायची. आता ही किती आली तुमची शिवून 2.5 आहे, मग तुमचं शिलाईमध्ये इकडं किती गेले ते बघायचं. आता आपल्या कटोरीमध्ये आपण आयतीच कट केलेली असते तर त्याच्यामध्ये अर्धा इंचच जातं शिलाईमध्ये, आणि इकडं पण अर्धा इंच जातं आपलं शिलाईमध्ये, म्हणजे 1 इंच झालं. आणि ही कटोरी किती होती, 2.5 इंच. म्हणजे आपण आपल्या पद्धतीने हे करायची, स्टिचिंग करायची. आता हे 2.5 होतं आणि त्याच्यामध्ये आपण 1 इंच म्हणजे इथं अर्धा आणि इथं आपला अर्धा गेलं, कारण हा टक्स आहे तो आपण कटिंग केलेला आहे आणि आपला अर्धा इंच शिलाईत जातो. मग 2.5 आणि इकडं अर्धा आणि इकडं अर्धा किती झालं, 3.5 झालं.
3.5.
मग 3.5 इंचाची रुंदी लावायची कटोरीला. लक्षात आलं? म्हणजे कटोरीचं मेजर असं घ्यायचंय. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंग करतो त्यावेळेस ही पट्टी, आता बघा ही पट्टी मोजते मी, ही 3ची, म्हणजे याला काय आलं हुक किंवा इथं काज येते कटोरी ब्लाऊजला. तर ही पट्टी 3ची आहे, तर ही पट्टी ह्या बाजूला 2.75चीच भरली पाहिजे. याच्यावर ही आपली एक्स्ट्रा पट्टी आहे, काच बटन पट्टी, ती याच्यावरती दुमडायची, तेव्हा ते ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. जर इकडे 3 आलं आणि इकडे पण 3 घेतलं तर काय होतं, एकीकडची कटोरी व्यवस्थित बसते आणि एकीकडची बसत नाही. तुम्हाला पण अनुभव असेल, तुम्ही कटोरी ब्लाऊज घालीत असताना तेव्हा झालं असेल तुमचं पण, आता नसताना घालीत, आता प्रिन्सकडे घालीत असतं तर होतं, एक कटोरी बरोबर बसती, ज्या साईडला तुम्ही हुक लावले किंवा बटन लावले त्या बाजूची बरोबर बसते, आणि ज्या बाजूला लूप पट्टी लावली ना त्या बाजूची बरोबर बसत नाही, हा टोक येतो ह्या साईडला जातो, मेन पॉईंट येतो. तर हे असं का होतं, कारण हा भाग आहे तो आपण मोजतच नाही इथं किती लावायचं ते असं. म्हणजे इकडं जर 3 आलं तर इकडं 2.75च घ्यायचंय आणि त्याच्यावरती पट्टी, कारण ही पट्टी एक्स्ट्रा येते आणि त्याच्यावरती लूक येतो, त्याच्यावरती शिलाई येते आपली पट्टी दुमडलेली. तर हे मोजायचं. इकडं जर तुमचं 2.5 असेल शिवून तर मग तुमचं इकडं किती आलं पाहिजे, 2.25. तर हे एक मेन पॉईंट आहे. आणि कटोरीचा सेप आहे तो असं बघून आपल्याला समजतं की ते आता बघा हा खूप पसरट आहे, म्हणजे ही कटोरी घातल्यानंतर एकदम वरती येते. तर आपल्याला असा नाही सेप द्यायचा, तर आपण आपल्या पद्धतीने जी कटिंग शिकवलेली त्या पद्धतीनेच आपण द्यायचंय. कारण आता हा तुमचा पहिला ब्लाऊज अगोदर शिवलेला आहे, तर हे बघा ह्याचा सेप आहे ना असा आला असता. हे बघा म्हणजे एवढी कटोरी वरती गेली. ज्यावेळेस आता मी ब्लाऊज घातलाय, हा पदर आहे माझा, तर याच्या वरती दिसतो तो आकार, तो इथे याच्या आतमध्ये राहायला पाहिजे, पदराच्या आतमध्ये राहायला नाही.
याचा नाही दिसत.
मी ह्याचं सांगते मी ब्लाऊजचं, कारण आता बघा मी 28 साईजचं जे कटिंग
केलेला आहे का परफेक्ट.
ते जास्त त्याची कटिंग वेगळी असते, जास्त त्याची पद्धती वेगळी असते असं. तर आता लक्षात आलं हे कसं घ्यायचं. आता आपल्याला कमर मोजायची. हे बघा ही काचपट्टी आहे म्हणजेच हुकपट्टी, इथून तर आपली ही वाढव पट्टी ना, तर ही पण मोजायची आपल्याला आणि असं मेजर घ्यायचं.
105 जण आहेत.
हे बघा 33 कमर आली. तर आता कधी कधी काय असतं की हा ब्लाऊज दुसरीकडे शिवलेला, त्यांची पट्टी रुंद असते, तर मग त्यावेळेस एवढी मोठी पट्टी नाही पकडायची. आपला किती आता आपण जे शिकलो आणि त्याच्यामध्ये आपली ही पट्टी कितीची राहते शिवून, 1 इंचाची 0.75 इंचाची, तर ही बघायची. हे बघा ही 0.75 इंचाची आपली, तर मग तेवढं तिथपर्यंतच ठेवायचं. ही जर पट्टी 2 इंचाची 1.5 इंचाची किंवा 0.75 इंचापेक्षा जर जास्त असेल तर तेवढं पुढचं सोडून द्यायचं. इथून फिटिंग पकडायची, म्हणजे आपल्याला फिटिंग करून काय करता आलं पाहिजे, ब्लाऊज येते एवढंच भरलं पाहिजे 33. हा तेव्हा ते परफेक्ट फिटिंग बसणार आहे. आता हे मेजर कसं घ्यायचं लक्षात आलं सगळ्यांच्या?
102 जण लाईव्ह आहेत. काय सांगशील सांग.
तर सगळ्यांचे धन्यवाद मनापासून, कारण एवढं मनापासून शिकायचे ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांनी लाईक करा पटापट. आणि सगळ्यांनी जॉईंट म्हणजे दर सोमवार ते शनिवार, मला वेळ नाही तरी पण मी वेळेत वेळ काढते, कारण मला असं वाटतं की खरंच तुम्हाला यायला पाहिजे. आणि ज्या ताई माझ्यापर्यंत येऊ शकत नाहीत किंवा समोर येऊन क्लास करू शकत नाहीत, कारण भरपूर ताईंच्या इच्छा येतात की ताई आम्हाला तुमच्याकडे यायचंय, तुमच्याकडे छोटे मोठे जे मिस्टेक आहेत आमच्या ज्या होतात त्या आम्हाला क्लिअर करायच्यात, पण आम्ही एवढ्या लांब येऊ शकत नाही किंवा ऑनलाईन क्लास पण मी घेऊ शकत नाही. त्यांच्यासाठी हे लाईव्ह ऑप्शन आहे. ते नितीनचं आयडिया होती, बेस्ट होती. आणि ह्या ताई पण बोलल्या मला, ताई तुम्ही करा लाईव्ह शिकवा, कारण त्या पण कमेंट वाचतात नेहमी, व्हिडिओ बघतात. तर त्या मला म्हणल्या की खरंच चांगलं आहे की तुमचा एक विचार पण चांगला आहे, तुम्ही ते करायला पाहिजे. तर मी वेळेत वेळ काढून मला जसं शक्य असेल तसं मी 15 मिनटं 20 मिनटं तुमच्यासाठी वेळ देऊन तुम्हाला कटिंग स्टिचिंग तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंट करून सांगायचं की ताई आम्हाला हे जमत नाही ते जमत नाही. तर स्टेप बाय स्टेप सगळ्या व्हिडिओ येतील. फक्त मला तुम्ही पण मला सहकार्य करा, कारण जर समजा 4 जण आले, 8 जण आले, तर मला पण ते शक्य होणार नाही, कारण मला बरं वाटणार नाही की एवढेच जण येतात आणि मग मी एवढं नरडं तोडून तुम्हाला शिकवणार, ओरडणार, तर माझा त्याच्यामध्ये काहीच फायदा नाही, तुमचाच फायदा आहे त्याच्यामध्ये. पण जर भरपूर जणी जॉईन झाल्या तर मला एक समाधान वाटेल की काहीतरी तुम्ही करू शकताय, 2 रुपये कमवू शकाल तुमच्या फॅमिलीसाठी. म्हणजे आपल्याला जर समजा टेलर काम हे एवढं बेस्ट काम आहे की आपण कुठं जॉबला जर गेलो तर आपल्याला दुसऱ्यांच्या हाताखाली 12 घंटे ड्युटी करायला लागते किंवा 8 घंटे म्हणा ड्युटी करायला लागते आणि आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्याकडे कोण पाहुणे येतात, हे टेलर काम एवढं बेस्ट आहे की आपण आपल्या घरामध्ये जसं वेळ मिळेल तसं करू शकतो. तुम्ही भले दुसऱ्यांसाठी नाही तुम्हाला करायचं, तुमची परिस्थिती चांगली आहे, तुम्हाला करायचं नाही, तुम्हाला गरज नाही त्या कामाची, पण तुम्हाला स्वतःचं जरी आलं तरी तुमची तेवढी शिलाई वाचन, तुम्हाला स्वतःचं शिवून घालता येईल. एमर्जन्सी कधी साडी घेतली असं वाटलं आपल्याला की नाही मला आता ब्लाऊज शिवायचंय,
एक कमेंट आले की ताई तुम इतना भारी क्यों हो?
नाही मला खरंच मनापासून असं वाटतं की बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट येतात की ताई हिंदी में बताओ, हिंदी में बताओ, परंतु मला हिंदीमध्ये शक्य नाही करणं, कारण आपला मराठी चॅनल आहे आणि ज्या ताईंना हिंदी समजते किंवा मराठी समजतं त्यांनी म्हणजे ज्यांना मी जे शिकवते ते मराठीतून शिकवते, ते कळतं तुम्हाला, तर तुम्ही हिंदीमधून कमेंट करा मला आणि मराठीमधून व्हिडिओ बघा.
नमस्कार ताई, मी तुमचे खूप दिवसापासून व्हिडिओ बघते. खूप छान झालं लाईव्ह आल्या.
धन्यवाद ताई, कारण मला खरंच वाटतं की ज्या ताई खेडेगावाला राहतात तिकडे त्यांच्याकडे काही सुविधा नाहीये, त्या कुठं क्लासला जाऊ शकत नाही. आणि असं अडून आता एक ताईंनी ना, मी लाईव्हमध्येच सांगते, एका ताईंनी मला कॉल केला होता आणि ह्या पण होत्या की त्या म्हणत होत्या की मला फसवलं, माझ्याकडनं फी घेतली ऑनलाईन आणि सांगितलं ऑनलाईन क्लास आणि 4000 रुपये घेतले आणि 2च दिवस त्या क्लासला गेल्या, त्यांना शिकवलं तर काहीच नाही. आणि त्या म्हणत होत्या की ताई मला आधी तुमचा चॅनल माहीत नव्हता, तर मला यांच्यासाठी कुठेतरी तळमळ वाटते, कारण त्यांचे ते लाडक्या बहिणीचे पैसे होते आणि त्यांनी ते नेऊन दिले होते त्यांना. तर मला खूप म्हणजे वाईट वाटलं ते ऐकून की खरंच अशा ज्या ताई येतात, एका ताईंची कमेंट आली की ताई मी तुमचे व्हिडिओ बघून शिकले आणि माझे मिस्टर नाही आहेत आणि मला कुठं बाहेर जाऊन क्लास पण करता येत नव्हता. असे भरपूर काय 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 कमेंट येतात किंवा ज्या ताई मला व्हॉट्सअपला मेसेज करतात, मला शक्य होत नाही तेवढं सगळ्याला रिप्लाय देणं, पण नितीनला वेळ मिळेल तसं नितीन रिप्लाय देतो. आणि युट्यूब चॅनलला पण तुमच्या ज्या कमेंट येतात त्यांना पण सगळ्यांना.
आशा लोकरे ताई म्हणतात ब्लाऊजचं शोल्डर उतरतं तर काय करायचं?
तर ताई ब्लाऊजचं जे शोल्डर उतरतं त्याच्यासाठी मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले, ते तुम्ही जाऊन बघा स्टेप बाय स्टेप. आणि जसं मी आता काल स्टिचिंग करता वेळेस, सॉरी स्टिचिंग आलं, कटिंग करता वेळेस दाखवलं 28 साईजला की ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी गळ्याच्या बाजूला ते 2.25 इंच लावायचे. म्हणजे हा जो गळ्याचा भाग असतो आपण जो लावतो तर ते गळ्याची रुंदी असते ती आपण 2.25 इंच लावायची, त्यांनी शोल्डर उतरत नाही. आणि तुमचं परफेक्ट शिलाईत पण तेवढं गेलं पाहिजे. आता मी सांगितलं तुम्हाला अर्धा इंच तर अर्धा इंचच गेलं पाहिजे शिलाईत. आणि अजून एक प्रॉब्लेम असतो, ही गळ्याची ही बाजू आहे, म्हणजे जे शोल्डर आहे तर गळ्याच्या बाजूला अर्धा इंच घेतल्यानंतर इकडे ना पाव इंच घ्यायचं, असं असं क्रॉस शिलाई आली पाहिजे. मग त्यावेळेस आहे ना शोल्डर उतरत नाही. हे बघा, मी आता ब्लाऊज घातलेला आहे आणि शोल्डर बघा कुठे, तर हे उतरत नाही. ह्या बाजूला जास्त आणि ह्या बाजूला कमी घ्यायचं. आणि बऱ्याच टाइम म्हणतात की तुम्ही 5.5 सांगता, 5.5 सांगता, मग तुम्ही शोल्डर मोजत नाही का? तर मी कोणाचाही शोल्डर मोजत नाही. आता हे मेजर घेतलं, याच्यामध्ये मी तुम्हाला शोल्डर नाही सांगितलं, तर मी सगळ्याला हेच सांगेन, ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी गळ्याची रुंदी लावायची 2.25 इंच, ज्यांचं शोल्डर उतरत नाही त्यांनी गळ्याची रुंदी लावायची 2.5 इंच, आणि ज्यांचं हे शोल्डर आहे ते आवडीनुसार लावा तुम्ही. आवडीनुसार म्हणजे तुमचं शिलाई शिवून तुम्हाला किती ठेवायचंय आणि त्याच्यामध्ये तुमचं शिलाई मार्जिन किती जातं तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करायचं आणि शोल्डर ठेवायचं. कोणी 2.5 ठेवू शकता, 2.25 ठेवू शकता, तुम्ही 3 ठेवू शकता. शिलाईमध्ये त्याच्यामध्ये ऍड करायचं शिलाई मार्जिन. तर अशा प्रकारे शोल्डर लावायचे. त्याच्यासाठी हे शोल्डर आहे, हे पूर्ण शोल्डर मोजायची गरज नाही, याची काहीच गरज नाही. खूप सोपी पद्धत आहे. आता बघा, एक एक दोन दोन दिवसामध्ये आकार वगैरे सगळं, ह्या तर 2 दिवसामध्ये यांना सगळे आकार वगैरे यायला लागले.
सोनाली ताई बोलते पॅटर्न मिळतील.
हो, पॅटर्न पण मिळतील, पण थोडासा वेळ लागतो माझ्याकडे, कारण मी साईजनुसार बनवून देते. ज्या ताई येतात त्यांना पॅटर्न पाहिजे तर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, Savita Totare 09 आपल्या ID आहे, तिकडे पण तुम्ही मेसेज करू शकता आणि तिकडे तुम्हाला पॅटर्नसाठी माहिती सांगितली जाईल.
इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज केला. इंस्टाग्रामला पॅटर्नसाठी.
तर पॅटर्न ज्यांना पाहिजे तर त्यांना मी साईजनुसार, म्हणजे आता बघा ह्यांची साईज वेगळी आहे, यांची साईज वेगळी आणि यांची साईज वेगळी. तर बऱ्याच ताई काय म्हणतात की आम्हाला 32चा पाहिजे, 36चा पाहिजे, 38चा पाहिजे, पण त्यांची उंची वेगळी असती, त्यांच्या गळ्याची उंची वेगळी असती. तर मी आवडीनुसार तुमच्या साईजनुसार तुम्हाला पॅटर्न येते बनवून देते.
पॅटर्न.
कारण मी डे नाईट काम करते आणि मला खूप काम असल्यामुळं असं होतं की मला झोप मिळत नाही, काम पण भरपूर आहे आणि सगळ्याच गोष्टी हँडल करायच्या असतात. तर बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही तब्येतीची पण काळजी घेत जा, कारण मी आज जो व्हिडिओ अपलोड केलाय तुम्ही त्याच्यामध्ये माझी अवस्था बघितली असेल की मला व्यवस्थित बोलता पण येत नाही, एवढं काम करायला लागतं. तर मी असं म्हणणार नाही की तुम्ही टेलर काम शिका आणि माझ्या एवढं काम करा असं नाही बोलणार. तुम्ही तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढंच काम करा, माझ्या एवढं नका करू. मला गरज आहे म्हणून मी तेवढं करते. तर माझी हीच एक इच्छा आहे की बाबा सगळ्यांना आलं पाहिजे आणि मनापासून लाईव्हला तुम्ही सगळ्यांनी जॉईंट व्हा, सगळ्यांनी मनापासून व्हिडिओ बघा. तुम्हाला सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तुमचे छोटे मोठे मिस्टेक आहेत किंवा ज्या ताई नवीन शिकताय तर त्यांना सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील आणि तुम्हाला 100% ब्लाऊज येईल. तर टेन्शन घेऊ नका, ब्लाऊज तुम्हाला येणार म्हणजे येणार. आणि खूप सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये असं नाही की तुम्ही हा भाग काढा तो भाग काढा. ज्या ताईंना येत नाही अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, जे मेजर टेप असतं याच्यावरून आपल्याला भाग करता येतात आणि छातीचा फक्त चौथा भाग काढायचा आहे, बाकी तर सगळं सोपंच आहे. बरोबर ना?
फिटिंग साईज सरळ येत नाही एक विचारते.
कटिंगची साईज सरळ येत नाही.
त्या नम्रता आहेत ना, ते बोलतात बेस्ट आयडिया आहे.
हा
काय बोटनिकचा गळा रुंदी शोल्डर माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे बनवा.
हा हो हो, देईन देईन, मी तुम्हाला सगळं शिकवणार आहे. मला जेवढं येतं ना तेवढं मी तुम्हाला देणारच आहे. कारण म्हणतात ना ज्ञान वाटायला.
कटिंग लाईन सरळ येत.
पण टेन्शन घेऊ नका. जर ब्लाऊज व्यवस्थित बसत असेल आणि तुम्ही लाईनच सरळ येत नाही तर त्या लाईनीवर जाऊ नका. प्रत्येकाच्या बॉडीचा शेप वेगळा असतो. एखाद्याचा छातीचा भाग रुंद असतो, एखाद्याचा छातीचा भाग आहे तो कमी असतो आणि कमराचा भाग रुंद असतो. दंडघेर एखाद्याचा मोठा असतो आणि इकडं छाती ती कमी असते, कमर पण कमी असते. तर त्या हिशोबाने फिटिंग येते.
ताई, छातीच्या डाव्या बाजूने माप घ्यायचे की उजव्या बाजूने? ब्लाऊजवरती व्यवस्थित सांगा, मला कळले नाही.
नाही तर हे बघा, ही उजवी बाजू आहे, म्हणजे ही माझी उजवी बाजू आणि ही डावी बाजू आहे. तर उजव्या बाजूला आपले हुक येतात. तुमचे जर डाव्या बाजूला हुक येत असतील तर तुम्ही उजव्या बाजूने माप घ्यायचे. म्हणजे तुमची उजव्या बाजूला लुकपट्टी येत असेल किंवा उजव्या बाजूला हुकपट्टी येत असेल तर तुमची लुकपट्टी कोणत्या बाजूने येते तिकडनं माप घ्यायचंय. ती उजवी असू द्या किंवा डावी असू द्या. आता ह्या उजव्या बाजूला हुक येत तर ह्या बाजूने मेजर नाही घ्यायचं. डाव्या बाजूला लुकपट्टी आहे तर डाव्या बाजूच्या 2 नंबरचं लुक ते फिटिंग, आतमधली जी मुंड्यामधली फिटिंग आहे, आतली शिलाई आहे तिथपर्यंत मोजायचंय ताणून, हे असं असं, आणि मग मेजर घ्यायचं. याला घडी बोलतात, ब्लाऊजची घडी. तरी अशी घडी घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये मार्जिन मिळवायचं, आपली जी शिलाईसाठी आपल्याला एक्स्ट्रा जागा ठेवायची ती मिळवायची. आणि तुमची जर ही लुकपट्टी उजव्या बाजूने असेल तर तुम्ही उजव्या बाजूला मोजायचे. आता तुमच्या लक्षात आलं?
ताई, katoriblouse पण शिवता काय?
हो हो, katori blouse, 4 tucks, 1 tucks, 2 <laughs> tucks blouse, boat neck blouse, सगळं तुम्हाला सांगितलं जाईल स्टेप बाय स्टेप. टेन्शन घेऊ नका.
आजच्या पुरते एवढंच.
तर आज चला, भरपूर आज काय तुम्हाला शिकायला मिळालं असेल अशी अपेक्षा करते.
उद्या 4 वाजता.
आणि जे मी बोलते ते तुम्ही नोट करीत जा, लिहून ठेवा, जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही करा. आणि व्हिडिओ पण बघा आपले. असं आहे की मी लाईव्ह येणार आहे मग लाईव्हची वाट बघत बसा असं नाही, तुम्ही तिकडचं पण बघा, म्हणजे तुम्हाला डबल नॉलेज भेटेल. तर तुम्ही व्हिडिओ पण बघा आणि लाईव्ह पण शिका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या सगळ्यांनी.